दत्तनगर गट SC अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे. उंदीरगाव गट SC महिला, अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित. बेलापूर गट SC अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित. टाकळीभान गट सर्वसाधारण महिला, ओपन महिला प्रवर्गासाठी आरक्षित. निमगाव खैरी गण सर्वसाधारण ओपन प्रवर्गासाठी. उंदीरगाव गण SC अनुसूचित जाती प्रवर्गासाठी. टाकळी भानगण OBC महिला, नागरी मागास महिला प्रवर्गासाठी. निपाणी वडगाव गण ओपन महिला, सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी. दत्तनगर गण SC महिला, अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी. उक्कलगाव गण OBC नागरी मागास प्रवर्गासाठी. बेलापूर बुद्रुक गण ओपन महिला, सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी. पढेगाव गण ST अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी.